आज आपण एका अशा घटनेविषयी चर्चा करणार आहोत जी थेट आपल्याला न्यायव्यवस्थेच्या पवित्रतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करायला भाग करते. दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या सरकारी निवासस्थानी काल रात्री आग लागली आणि त्यानंतर जे समोर आलं त्याने संपूर्ण देशाला हादरवून सोडलंय. न्यायाधीशांच्या घरी लागलेल्या आगीने सर्व देशभर चर्चेचा वणवा का पेटलाय, त्यांच्या घरी असं काय घडलं, आज या व्हिडिओच्या माध्यमातून या प्रकरणाचा थरकाप उडवणारा तपशील पाहूयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. काल रात्री दिल्लीतील जस्टिस वर्मा यांच्या बंगल्यात अचानक आग भडकली. त्यावेळी जस्टिस वर्मा हे घरी नव्हते, परंतु त्यांच्या कुटुंबियांनी तातडीने फायर ब्रिगेडला बोलावले. आग विझवण्यात त्यांना यशही आले, परंतु त्यानंतर एका खोलीत कोट्यवधी रुपयांची रोकड आढळून आली. ही रक्कम इतकी मोठी होती की तिथे उपस्थित पोलीस आणि फायर ब्रिगेडचे जवान हे देखील चकित झाले, थक्क झाले. प्रश्न असा आहे की एका न्यायाधीशाच्या घरी इतकी प्रचंड रोकड आली कुठून? आपण म्हणाल कदाचित ही रक्कम वैध असेल, व्हाईट मनी असेल, परंतु जरा विचार करा, एका सरकारी निवासस्थानात जिथे प्रत्येक खर्चाचा हिशेब ठेवला जातो तिथे कोट्यवधी रुपये कसे जमा झाले? आणि जर ही रक्कम व्हाईट मनी होती, वैध होती, तर ती बँकेत का नव्हती? ही रोकड म्हणजे काळा पैसा आहे का? पोलीस याबाबत चौकशी करत आहेत आणि जर तसेच काही असेल तर हा थेट भ्रष्टाचाराचा पुरावा नाही का? भारतातील न्यायव्यवस्था ही भारतीय लोकशाहीचा एक आधारस्तंभ आहे, तर न्यायाधीश हे समाजाचे आधारस्तंभ समजले जातात. त्यांच्यावर आपण डोळे झाकपणे विश्वास ठेवतो. पण जेव्हा असा प्रकार समोर येतो तेव्हा प्रश्न पडतो की न्यायाधीश खरंच न्यायाचे रक्षक आहेत की सत्तेच्या आणि पैशाच्या लालसेत अडकलेले आहेत? सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जस्टिस वर्मा यांच्यावर यापूर्वी देखील असेच संशयास्पद व्यवहारांचे आरोप झाले होते, परंतु ठोस पुराव्याअभावी ते दाबले गेले. आता ही रोकड त्यांच्या भ्रष्टाचाराचा ठोस पुरावा ठरू शकते अशी चर्चा देशभर होते. या प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट होते, भ्रष्टाचाराची ही लाट आता न्यायव्यवस्थेपर्यंत येऊन पोहोचली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमने जस्टिस वर्मा यांना दिल्लीतून अलाहाबादला बदली केली आहे. पण काय ही शिक्षा आहे का? नाही, ही तर फक्त डोळ्यांवर झापड लावण्याचा प्रयत्न आहे. जर खरंच पारदर्शकता हवी असेल तर या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला हवी. सीबीआय किंवा इतर अन्य स्वतंत्र तपास यंत्रणेकडून या रकमेचं मूळ शोधलं गेलं पाहिजे.
सर्वसामान्य माणूस आज हवालदिल झालाय. ज्या न्यायाधीशांनी कायद्याचं रक्षण करायचं त्यांच्याच घरात कोट्यवधींची रोकड सापडते हे पाहून लोकांचा विश्वास डळमळीत झालेला आहे. ही केवळ एका व्यक्तीची चूक नाही, तर संपूर्ण व्यवस्थेच्या पोकळीचं दर्शन आहे. जर वेळीच योग्य पावलं उचलली गेली नाहीत तर हा भ्रष्टाचाराचा कर्करोग आपल्या न्यायव्यवस्थेला पोखरून काढेल. आज प्रश्न फक्त जस्टिस यशवंत वर्मा यांच्यापुरता मर्यादित नाही. प्रश्न आहे आपल्या देशाच्या न्यायव्यवस्थेच्या भवितव्याचा. ही रोकड कोणाची होती, ती कशी आली आणि यावर आता कारवाई होणार की नाही? आम्ही या सर्व प्रकरणावर लक्ष ठेवून आहोत आणि आपल्याला सत्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहू. पण एक गोष्ट नक्की, जर न्यायाधीशच भ्रष्ट असतील तर न्यायाची आशा कोणाकडून करायची? जरा विचार करा.